श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भाविक हो. देवावर ठाम विश्वास असला का देव नक्कीच धावून येतो. ह्यावर कथा आपण भरपूर ऐकल्या आहेत, पण तो कसा येतो, काय येतो हे आपण आजच्या कथेतून पाहूया. एक नामदेव नावाचा अतिशय साधा आणि निरागस माणूस राहत होता. त्याचं आयुष्य फारसं सुखकर नव्हतं, पण मन मात्र सतत देवाच्या नामस्मरणात रमलेलं. तो राह रोज पहाटे उठून विठोबाचं भजन करायचा, मंदिर साफ करायचा आणि फक्त एकच प्रार्थना करत असे, देवा तू माझ्याबरोबर राहा. लोक त्याला वेडा समजायचे. कधी अन्न नसायचं, कधी घरात पैसा नाही, पण तो म्हणायचा, माझ्या विठोबावर विश्वास आहे, तो कधीच मला सोडणार नाही. एकदा गावात दुष्काळ पडला, पीक वाळली, जनावर मरू लागली आणि लोक गाव सोडून जाऊ लागले. नामदेव मात्र तिथेच राहिला. भुकेनं त्रस्त होऊन सुद्धा तो रोज मंदिरात जाऊन भजन करत होता. त्याचं शरीर कृश होत चाललेलं, पण मनात विश्वास होता, देव माझी परीक्षा घेतोय, मी नक्कीच ठाम राहिलो तो तर नक्कीच येणार. एक दिवस तो अन्नाशिवाय तीन दिवस उपाशी होता. डोळ्यासमोर अंधार यायला लागला, अंगही थरथर कापू लागलं. मंदिरात तो शेवटचं भजन करत म्हणाला, विठोबा आता शेवटची वेळ आली रे, तरीही मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. तू नसलास तरी तुझं नाव घेऊनच प्राण सोडीन. तेव्हा अचानक एक साधू मंदिरात आला. त्याच्या हातात गरम भाकरी आणि पाण्याचा घडा होता. तो म्हणाला, नामदेवा, तुझं भक्तिमार्ग पाहूनच विठोबाने मला पाठवलं, तू पास झालास. मित्रांनो, कधी देव आपला भक्ताला सोडत नाही, पण तो त्याची श्रद्धा, निष्ठा आणि संयमाची परीक्षा मात्र घेतो. जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं ना, तेव्हाच देवाची कृपा सुरू होते. नामदेवाची परीक्षा झाली, पण त्याचा विश्वास जिंकलाच. आपणही आयुष्यात संकट आली, अंधार वाटला तरी म्हणावं, देवा तू आहेस, माझी परीक्षा आहे हे मला माहीत आहे, मी ठाम राहीन, तू नक्कीच दर्शन देशील. आपणही देवावर असाच ठाम विश्वास प्रत्येक संकटामध्ये ठेवला पाहिजे. देव नक्कीच आपल्याला पावेल. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आमचा प्रत्येक व्हिडिओ हा थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. आम्ही आमच्या चॅनलवर स्वामी समर्थ विचार, प्रेरणा, संदेश घेऊन येत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.